मित्रांनो, सदर वेबसिरीज ही कॉमेडी आहे आणि कॉमेडी म्हणूनच ही पाहावी. ह्याच्यातले कुठले भाग आणि कुठले सीन हा उमेदवारावर आलेला आहे, तर ही सीन हा फक्त कॉमेडी म्हणूनच पाहावा. ह्याच्यावर कोणताही राग भेदभाव कुणीही आणू नये आणि कॉमेडी म्हणूनच ही वेबसिरीज पाहावी. काय लागा त्या लुड्याने लई लुटलं होतं लागा वाढदिवसा दिवशी. लागा लागा लई खाऊन गेला आईला. आता 31 डिसेंबर पण आलाय जवळ, इलेक्शन पण. 31 डिसेंबरची पार्टी त्याच्याकडून कशी तरी घेणारच मी, कशी ना कशी तरी त्याच्याकडून पार्टी घ्यायचीच. कोणाचा फोन? बोला, त्याचाच फोन. शैतान का नाम लिया और शैतान हाजीर. हॅलो, काय पार्टी? बकरा तर आयतीतच कापल्या जातो, सुट्टीच नाही. असं त्याला डुबितो का नाही लका, लईच लुटलं होतं त्याने मागच्या बारीने, त्याला आता पण सुट्टीच नाही. आता कोणाचा फोन? हॅलो, आलो आलो, 5च मिनिटात आलो. तुला लुटायचा म्हणलं मला काय वेळ लागतोय? आला का तू चक्क पार्टी द्यायला लागलाय मला. कुंकड 30 दिवस बघितलं मी, कुंकड उगावलाय आज. बघ, नेत्याने मला बंडेल दिलाय, मग काय पार्टी करायची? फुल पार्टी करून टाकायची. असा बाद बेतय होय मला का. मग तर तुला लुटायचा होता, तुला पण वरनं पैसे मिळाले. आज पण जायचं नाही, उद्या खाऊन तर निघा. तर चल मग हॉटेलवर जाऊ की मग. जाऊ एखाद्या हॉटेलवर, शिवनेरी हॉटेल बेचायला घ्या आपलं, त्याच्यावर जाऊ. चल, आपला कशाला नाद करतो. नेत्यांनी आपल्याला पैसे दिले. असे सुद्धा उमेदवार काय करतात सांगू का? अरे अशा टायमाला खवा पुसत सुद्धा नाहीत, पण आता त्यांनी दुकानं खुली केल्यात आपल्यासाठी, काय प्या दारू काय खावा, पण असे कवा बोलत सुद्धा नाहीत. समधी आपलं साधतंय अंदर बरोबर आहे लागत असंच. तू म्हणतोय ते काही चुकलं नाही. आताचे उमेदवार तसंच.